जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये आत्तापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. पुढील टप्प्यात ठाणे जिल्ह्यातील परीक्षा केंद्राची निवड केलेले आरोग्य सेवक, आरोग्य परिचारिका, कंत्राटी सेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षा अठरा जुलै ते तीस जुलैपर्यंत होणार आहेत. जिल्हा परिषद ठाणे कार्यालयातील अधिकृत संकेतस्थळावर परीक्षेसंदर्भात वेळोवेळी प्राप्त झालेल्या सूचना उमेदवारांसाठी उपलब्ध करून देण्यात येत असून उमेदवारांनी जिल्हा परिषद ठाणे कार्यालयातील अधिकृत संकेतस्थळावरूनच माहिती घेण्याचे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी दिलेले आहे. ज्या महिला उमेदवारांनी आपले नाव बदललेले आहे त्यांच्या बाबतीत त्यांनी मूळ राजपत्र अधिसूचना, त्यांचे विवाह प्रमाणपत्र सादर केल्यास परीक्षेस बसण्याची परवानगी दिली जाईल, अन्यथा महिला उमेदवारांना परीक्षेस बसू दिले जाणार नाही याची दक्षता घ्यावी अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारच्या शासकीय नोकरभरती अथवा व्यवसायाची माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आत्ताच Aapla Bharat News या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.